एकच उचलायचा, एकच. ती याच्यामध्ये कुठे ठेवतो? कुठे ठेव बघ. पण हे दोन सोबत झाले ना, कुठं झालं? आणि जो करून दाखवेल त्याला माझ्याकडून 100 रुपये बक्षीस. 100 रुपये बक्षीस. हा, केलं की बघ बाळा, बस एकच हलवला. भरलेला रिकामा, भरलेला. इथं कुठं आहे? काय स्कूलचा? दोन भरलेले, दोन रिकामे. एक भरलेला, एक रिकामा पाहिजे. 100 रुपयाची नोट आहे. नाही, आता लक्ष, बोल नको. आता लक्षात आलं सर्वांच्या? प्रयत्न तर करा. बाई ग, हे दोन भरलेले आहेत ना, मग कुठं झालं खाली? एकच उचलायचा होता ना. चला, त्यांनी दोन्ही हात लावले, पण पा, दोन भरलेले, एक भरलेला, एक खाली पाहिजे मला. बाळा, व्हिडिओ चालू आहे. मग झालं, एकच उचलायचं होता, झाले तीन. असं नाही ना बाई.
नाही. नाही. नाही सर, सर, नाही.
मग दोन भरलेले झाले ना. बोलू नको, बोलू नको. एक भरलेला, एक खाली. नाही, एक कोणतंही उचल, फक्त एकच उचलायचा आहे. नाही, डबल नाही.
दोन.
आता मात्र बोलू नको, ते खेळत आहेत ना, तुम्ही फक्त बघून घ्या. एकच उचलायचा, एकच. एका कोणी ग्लासला हात लाव, बस. काही कर त्या ग्लासचं, मला घेणं देणं नाही. फोड, ताड, काही कर, पण एकच ग्लास. बाई, दोन भरलेले आहेत नाही, खाली पाहिजे होता ना पहिलाच. चला, कोण कर? मला सांगा, होईल काय? अरे, होईल का असं? होईल काय? भरलेला रिकामा, भरलेला रिकामा, भरलेला रिकामा. वाजा जोरदार टाळ्या.